आज सोन्याच्या बाजारात जे घडलं आहे ते पाहून तुम्हालाही विश्वास बसणार नाही. दहा वर्षात पहिल्यांदाच सोन्याचे भाव एका दिवसात दोन वेळा बदलले आहेत. मोदी सरकारच्या एका निर्णयामुळे संपूर्ण सराफा बाजारात खळबळ उडाली आहे. जिथे कालपर्यंत सोन्याचे दर गगनाला भिडले होते, तिथे आज अचानक मोठी घसरण पाहायला मिळत आहे. आज सकाळी जाहीर झालेले भाव आणि दुपारी जाहीर झालेले भाव यामध्ये एवढा मोठा फरक आहे की ग्राहक अक्षरशः दुकानांकडे धावत आहेत. सराफा बाजारात गर्दी, सोन्याच्या दुकानांमध्ये उत्साह आणि ग्राहकांच्या चेहऱ्यावर आनंद आज सरकारच्या माध्यमातून मोदींनी घेतलेल्या निर्णयामुळे. दोन हजार सत्तावीस या नवीन वर्षातील जानेवारी महिन्यात सोन्याच्या भावाने ऐतिहासिक दणका दिला आहे. आज सोन्याच्या भावात असे मोठे बदल झाले की ते पाहून ग्राहकांमध्ये अगदी आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. आज सकाळी सोन्याचे भाव जाहीर झाले होते. आज सकाळचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे भाव तुम्ही नक्कीच पाहिले असतील. टीव्हीवर सुद्धा बातम्यांमध्ये तुम्ही पाहिले असतील किंवा पेपरमध्ये देखील हे भाव पाहिले असतील. पण अचानक मोदी सरकारच्या माध्यमातून सोन्याबाबत दुपारी एक मोठा निर्णय घेण्यात आला आणि त्यानंतर आता सोन्याचा भाव पूर्णपणे बदलून गेला आहे. सोन्या चांदीचा भाव पूर्णपणे पलटी मारलेला आहे. पंधरा दिवसांपासून सोन्याच्या किमतीत मोठ्या प्रमाणावर वाढ होत होती. सोन्याने ऐतिहासिक उच्चांक सुद्धा गाठला होता, पण त्यानंतर अचानक मोठी घसरण सुरू झाली. यामुळे ग्राहकांमध्ये आता आनंदाचे वातावरण पसरले आहे आणि त्यामुळे आज सकाळपासूनच सराफा बाजारात मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नाही, परंतु सोन्याच्या दुकानांमध्ये सोने घेण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. बऱ्याच दिवसांपासून लोक नाराज होते, पण अचानक कालपासून सोन्याच्या दरात घसरण सुरू झाल्यामुळे आज सकाळी सोन्याच्या दुकानांमध्ये मोठी गर्दी झाली होती. लोक मोठ्या प्रमाणावर सोने खरेदी करत होते, पण अचानक नवीन भाव जाहीर झाले आणि संपूर्ण सराफा बाजारात आज दुपारी पुन्हा एकदा भाव बदलून नवीन भाव जाहीर करण्यात आले आहेत. दहा वर्षांमध्ये पहिल्यांदाच नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर जानेवारी महिन्यात दुपारी सुद्धा नवीन भाव जाहीर करण्यात आले आहेत. म्हणजे दोन वेळा भाव जाहीर झाले. दररोज सकाळी सोन्याचे भाव जाहीर होतात आणि ते दिवसभर तसेच राहतात. पण या नवीन वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी महिन्यात आता दोन वेळा सोन्याचे भाव जाहीर करण्यात आले आहेत. त्यामुळे सरकारने हा सर्वात मोठा निर्णय घेतल्याचे दिसून येते आणि काही क्षणातच सोन्याचा संपूर्ण भाव बदलून गेला आहे. त्यामुळे बाजारात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सोनारांच्या दुकानांमध्ये नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे.
आता आजचा अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा भाव जर तुम्ही दुपारनंतर पाहिला तर नक्कीच तुम्ही आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही, कारण सरकारचा असा एक निर्णय जाहीर झाला आहे ज्याचा फायदा आता संपूर्ण सोने खरेदी करणाऱ्या नागरिकांना होणार आहे. पूर्ण जानेवारी महिन्याचा अंदाज देखील या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आला आहे. जानेवारीमध्ये सोन्याचे भाव कशा पद्धतीनं राहणार आहेत याची माहिती पुढे देण्यात आली आहे. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यातील लग्नसराई लक्षात घेता लग्नासाठी सोने खरेदी करणाऱ्यांसाठी ही खूप मोठी गुड न्यूज आहे. आजचे सोन्याचे भाव पाहिले तर सकाळचे भाव तुम्ही पाहिलेच असतील, पण सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दुपारी सुद्धा सोन्याचे नवीन भाव जाहीर करण्यात आले आहेत. सरकारच्या निर्णयामुळे दुपारचे भाव पाहिले तर अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या भावात मोठे बदल झालेले आहेत. हे जाणून घेतल्यानंतर तुम्हाला नक्कीच समाधान मिळेल, कारण बाजारात नवीन भाव जाहीर झाल्यानंतर एक मोठा भूकंपच झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. अचानक सोन्याच्या दुकानांमध्ये गर्दी वाढली आहे. इतकी गर्दी वाढली आहे की ज्यांच्याकडे आधीच भरपूर सोने आहे त्यांच्यासाठी अडचण निर्माण झाली आहे आणि ज्यांना सोने खरेदी करायचे आहे त्यांच्यासाठी आनंदाचे वातावरण आहे. मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे सोन्याच्या दरामध्ये मोठा बदल झाला आहे. अचानक सोन्यामध्ये इतकी मोठी उलथापालथ झाली आहे की गेल्या सव्वाशे वर्षांमध्ये असा प्रकार क्वचितच घडला असेल. आज तब्बल दोन वेळा भाव जाहीर झाले, सकाळी सातच्या सुमारास आणि दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान. यामागचे नेमके कारण म्हणजे मोदी सरकारने नवीन वर्षानिमित्त घेतलेले दोन महत्त्वाचे निर्णय. आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे भाव नेमके किती आहेत, भाव कसे बदलले आहेत, जानेवारी महिन्यात पुढे काय बदल होणार आहेत, सरकारने यावर काय निर्णय घेतला आहे, ही अतिशय गुप्त माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येणार आहे. म्हणून लगेच पैसे घेऊन सराफा दुकानात खरेदीसाठी जाण्यापूर्वी ही माहिती जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे, कारण चुकीच्या वेळी खरेदी केल्यास नुकसान होऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये फक्त ताजे सोन्याचे भावच नाही, तर संपूर्ण जानेवारी महिन्यात सोन्याचे दर कसे राहतील, फेब्रुवारी महिन्यातील लग्नसराईत काय बदल होऊ शकतात याची सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. तसेच सोन्याच्या भावात बदल होण्याचे खरे कारण देखील सांगण्यात येणार आहे, जेणेकरून तुम्ही केव्हाही सोने खरेदी करताना योग्य निर्णय घेऊ शकाल. आता आपण सर्वात आधी चांदीच्या भावाकडे पाहूयात. चांदीचे दर सुद्धा आकाशाला भिडले होते, पण सरकारच्या निर्णयामुळे आता चांदीच्या दरात देखील दिलासा मिळालाय. गेल्या दोन दिवसात चांदीच्या दरात जवळपास दहा हजार रुपयांची घसरण झाली आहे. दोन दिवसांपूर्वी चांदीचा दर दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये होता, पण आता तो दोन लाख पस्तीस हजार रुपयांपर्यंत खाली आलाय. यानंतर दुपारी दोन ते तीन नंतर जाहीर झालेल्या सोन्याच्या नवीन भावांकडे वळूयात.
अठरा कॅरेट सोन्याचा दर सध्या सुमारे दहा हजार तीनशे बासष्ट रुपये प्रतिग्रॅम असून एक तोळा सुमारे एक लाख सोळा हजार रुपयांच्या आसपास आहे. चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा दर सुमारे तेरा हजार सहाशे रुपये प्रतिग्रॅम असून एक तोळा सुमारे एक लाख चाळीस हजार रुपयांच्या आसपास पोहोचलाय. पुन्हा एकदा तीन ते चार हजार रुपयांची घसरण सोन्यात पाहायला मिळाली आहे. जर तुम्ही सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर अनुभवी व्यक्तीकडून सल्ला घेऊनच निर्णय घ्या. तर मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या अपडेटमधून तुम्ही पाहिलंच असेल की मोदी सरकारच्या निर्णयामुळे सोन्या चांदीच्या दरांमध्ये किती मोठा बदल झालाय
आणि सकाळच्या तुलनेत दुपारी भाव कसे पूर्णपणे पलटले आहेत.
येत्या काही दिवसात जानेवारी महिन्यात सोन्याचे दर आणखी चढउतार पाहू शकतात. त्यामुळे कोणताही घाईचा निर्णय न घेता योग्य वेळीच सोने खरेदी करणं अत्यंत गरजेचं आहे. फेब्रुवारीतील लग्नसराई लक्षात घेता ही माहिती प्रत्येकासाठी उपयोगाची ठरणार आहे. अशाच प्रकारचे दररोजचे ताजे सोनं चांदी भाव, सरकारी निर्णय आणि अचूक अंदाज सर्वात आधी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ठेवा. तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पुढील महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेले रहा.